नमस्कार, मी अमित गद्रे. महाराष्ट्र विशेषमध्ये सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी बातम्या, विशेष सरकारी योजना आणि महाराष्ट्राच्या इतरही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेऊया. महाराष्ट्र आयोवा यांच्यातील भागीदारीमुळे कृषी, जैवतंत्रज्ञान, वित्तीय सेवा, पायाभूत सुविधा, नवीकरणीय ऊर्जा आणि तंत्रज्ञान अशा विविध महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सहकार्याची नवी द्वारं खुली होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्य सरकारने अमेरिकेतील कृषीप्रधान आयोवा राज्याशी ऐतिहासिक सामंजस्य करार केला. आयोवा हे अमेरिकेचं फूड बास्केट म्हणून प्रसिद्ध असून शेती आणि कृषी तंत्रज्ञान क्षेत्रात प्रगत राज्य मानलं जातं. आता बातमी आदिवासी समाजासाठी. आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र शासनाने महत्त्वाच्या योजना हाती घेतल्या. यासाठी देशामध्ये एक लाख कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. महाराष्ट्रात ही आदिवासी समाजासाठी घरं, रस्ते, वीज, पाणी, वसतिगृह आणि रोजगार अशा सुविधांसाठी योजना उपक्रम राबवण्यात येत असून पुढील तीन वर्षात आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
जवळपास दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयाची प्रकल्प, ज्यामध्ये शाळा आहे, हॉस्टेल आहेत, दवाखाने आहेत, वेगवेगळ्या शासकीय इमारती आहेत आणि यासोबत एक अत्यंत आपला महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत आणि दिवसा बारा तास वीज द्यायची हा आपल्या सरकारने निर्णय घेतला.
आता बातमी संरक्षण क्षेत्रातून. संरक्षण उत्पादन क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील उद्योजक मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतायत. यासोबतच तीन मध्यवर्ती डिफेन्स कॉरिडॉर तयार होत आहेत. संरक्षण उत्पादन क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित तज्ज्ञ आणि कुशल मनुष्यबळाची गरज लक्षात घेऊन भोसला डिफेन्स युनिव्हर्सिटीचे योगदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. विद्यापीठाने भविष्याच्या गरजा ओळखून अभ्यासक्रम तयार करावा अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संरक्षण क्षेत्रातील उत्पादनासोबतच निर्यातीला प्रोत्साहन दिल्यामुळे नागपूर इकडे संरक्षण उत्पादक उद्योगांची सुरुवात झाली आहे. आता बातमी पुण्यातून. पुणे शहरात दिवसेंदिवस वाहनांची वाढती संख्या विचारात घेत रस्ते रुंदीकरणावरती शासनाचा भर आहे. वाढत्या वाहनांमुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ती सोडवा असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. खराडी ते केशवनगर पुलाच्या कामाची अजित पवारांनी पाहणी केली. तसंच या पुलाचं काम करताना अत्याधुनिक दर्जेदार साहित्य वापरावं. या पुलामुळे चंदननगर, केशवनगर, खराडी परिसरातील नागरिकांना वाहतूक कोंडीपासून सुटका मिळणार असल्यामुळे कामं गतीने पूर्ण करावीत अशा सूचनाही त्यांनी दिल्या.
महाराष्ट्र भारताच्या आर्थिक आणि औद्योगिक वाढीसाठी मोलाचं योगदान देत असून मुख्य फोकस हा पायाभूत सुविधांचा विस्तार करण्यावरती आमचा भर असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. Metro railway, coastal road, Atal Setu यांसारखे जागतिक दर्जाचे प्रकल्प राज्यात पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं. ऑस्ट्रेलियाचे माजी परराष्ट्र मंत्री तथा खासदार टीम वॅट्स यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळेला ऑस्ट्रेलिया आणि महाराष्ट्र यांच्यात शेती, वैद्यकीय तंत्रज्ञान, शिक्षण आदी क्षेत्रात वाणिज्यिक संबंध दृढ करण्याबाबत चर्चा झाली. कोरोनामुळे दोन्ही पालक गमावलेल्या अनाथ बालकांना तसंच विधवा महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक प्रमाणपत्रांची पूर्तता करून देण्याच्या उद्देशाने शासनाने मिशन वात्सल्य योजना यशस्वीपणे राबवली होती. या योजनेची व्याप्ती वाढवून राज्यातील सर्व विधवा, एकल परित्यक्त्या महिलांना शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार या योजनेचा लाभ देणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील दहिसर टोल प्लाझा हलवण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या स्थलांतराची घोषणा केली. गेल्या काही वर्षात वाढत्या वाहतुकीमुळे दहिसर नाका हा वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू बनलेला आहे. मीरा भाईंदर रहिवाशांची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी हा निर्णय घेतला गेला. लवकरच हा भाग टोलमुक्त होईल. फक्त जड वाहनांकडूनच शुल्क आकारलं जाईल. स्थलांतरित टोल प्लाझा वर्सोवा पुलाजवळ हलवण्यात येणार आहे. नागरिकांना शासकीय सेवा आणि योजनांचा लाभ सहज आणि सुलभ पद्धतीने मिळवण्यासाठी राज्य शासनाने आणखीन एक पाऊल पुढे टाकलंय. तंत्रज्ञानाचा उपयोग करत नागरिकांना जास्तीत जास्त सुलभ पद्धतीने योजनांचा लाभ आणि सेवा देण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. समग्र संस्थेसोबत आयोजित गव्हर्नन्स प्रोसेस रिइंजिनिअरिंग बाबत बैठक झाली. शासनाच्या संपूर्ण सेवा आणि योजनांचे लाभ आपले सरकार या पोर्टलवरून देण्यात यावे. या पोर्टलवरती अन्य विभागांचं पोर्टल किंवा ॲप एकत्रित करावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. या विशेष घडामोडीनंतर महाराष्ट्र विशेष या बुलेटिनमध्ये इकडेच थांबतोय. पाहत रहा न्यूज एटीन लोकमत.